तुझी ही नाही कोणाला कळत येलं असं समजू नकोस आई आई प्लीज एकतर हिला जायला सांग नाही तर मी इथून जातो मी तिथून जाते मी ना ते खाऊ नकोस बघ चल आपण आपण आज जाऊ नई पास्ता लावतो मला पास्ता नाही खाऊ चेक कट कट करून इथे बस मी आई पूर्णजी सोबतच अजिबात

घरात अगं ते खायचं स्वातंत्र्य अगं ते बोलण्याचं स्वातंत्र्य तुझ्यामुळे वातावरण खराब नाही होण्यासाठी तुझ्या खोलीत जाऊन हे तू ठरवणार आता काही नाही मी इतक्याच बसून जेवण आई पूर्ण अजिनी असता सोबत अजिबात नाही मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका चित्रपट नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मजा मराठी या आपल्या नवीन युट्यूब चॅनलला